नमस्कार मित्रांनो, एक आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत याद्या जाहीर करण्यात आलेल्या आहेत. वेगवेगळ्या जिल्हावाईज याद्या जाहीर के करण्यात आलेल्या आहेत. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये हेच पाहणार आहोत की त्या याद्या कशा पाहायच्या आणि आपलं नाव त्या यादीमध्ये आहे का नाही किंवा अप्रुव्हल भेटले का नाही आपल्याला, ते कसं चेक करायचं ते. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. असेच आपण योजनेअंतर्गत शैक्षणिक माहिती, ऑनलाईनचे भरतीचे फॉर्म असे भरपूर सारी माहिती आपल्या चॅनलवर येत असते. तर मित्रांनो, तुम्ही यायचं आहे तुमच्या मोबाईलच्या किंवा कम्प्युटरच्या ब्राउझरवर. ब्राउझरवर आल्यानंतर पहा इथे टाकायचं आहे. आता ही सध्या यादी जी आहे ती धुळे जिल्ह्याअंतर्गत जाहीर करण्यात आलेली आहे. त्यामुळे धुळ्यातले जेवढे लोक आहेत त्यांनी धुळे कॉर्पोरेशन टाकायचं आहे. धुळे कॉर्पोरेशन टाकल्यानंतर पहा तुम्हाला असे पहिल्यांदाच ही लाडकी बहीण योजनेची अशी यादी तुम्हाला दिसून जाईल. नाहीतर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकतो याची, तुम्ही तिथे जाऊन डायरेक्टली तुम्ही इथे या वेबसाईटवर येऊ शकता. याच्यावर आल्यानंतर पहा इथे तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. तुम्हाला पहा इथे धुळे कॉ माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची यादी दिसून जाईल. पहा इथे तुम्हाला वार्डनुसार तुम्हाला इथे माहिती दिलेली आहे. वार्ड नंबर एक ते वार्ड नंबर एकोणीसपर्यंत ही माहिती आहे. त्यानंतर ना त्याच्या पुढेच असा डाउनलोडचा टॅब दिलेला आहे. पहा डाउनलोडच्या टॅबवरती यायचं आहे, डाउनलोड करायची आहे यादी. डाउनलोड केल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये ही अशा प्रकारे यादी ओपन होऊन जाईल. जर यादी ओपन होत नसेल तर त्यांनी प्ले स्टोअरवरून W P S P D F reader हा ॲप्लिकेशन घ्यायचा आहे व त्यावरून ही यादी डाउनलोड करायची आहे. पहा आता तुम्हाला इथे तुमची यादी ही डाउन तुमच्या नावासकट तुम्ही कोणत्याही वॉर्डमध्ये येता ती नावासकट तुमची यादी येथे तुम्हाला डाउनलोड केलेली दिसून जाईल. पहा याच्यामध्ये तुम्हाला तुमचे नाव, मोबाईल नंबर म्हणजे सर्व काही डिटेल्स इथे दिसून जातील. धुळे कॉर्पोरेशनने एक चुकी केली आहे, इथे फक्त सगळ्या डिटेल्स ह्या हाईड करायच्या दिल्या सोडून सगळ्या ह्या व्हायरल केलेल्या आहेत. त्यामुळं यांनी ते या या गोष्टीची त्यांनी दक्षता घेतली पाहिजे. सो अशा प्रकारे तुम्ही ही यादी पाहू शकता. आपण वेगवेगळ्या जिल्ह्यासाठी ही व्हिडिओ आणत राहू. जसे जसं याद्या जाहीर होतील तसे तसे व्हिडिओ येत राहतील. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून व्हिडिओ आला की सर्वात पहिले तुमच्यापर्यंत पोहोचेल.